नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव सूर्यवंशी, Vaibhavlaxmi Agro या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण या ठिकाणी गणेश एकनाथ पवार यांच्या आले शेतावर आलेलो आहे. खरं तर आज आपण पीक पाणी करण्यासाठी आलेलो आहे आणि आपल्या व्हिडिओचा जो मुद्दा आहे आजचा आणि विषय आहे तो तर हा आहे की पितरपाटा म्हणजे ऑक्टोबर हिटमध्ये आपण त्या ठिकाणी काय नियोजन केलं पाहिजेत, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सडीला सामोरं जावं नाही लागणार. तर आपल्याला चर्चा करण्यासोबत आज स्वतः शेतकरी गणेश भाऊ पवार यांचे चिरंजीव आहे आणि त्यासोबत आदास्का ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे area sales manager Rameshwar Pawar sir हे सुद्धा आहे. तर आता हा जो प्लॉट तुम्ही बघताय हा साधारणतः तीस ते पस्तीस गुंठ्यावर आहे, बरोबर आहे की नाही? आणि ह्या प्लॉटमध्ये जर बघितलं आपण तर कुठे सुद्धा आम्हाला एक स्पॉटसुद्धा दिसणार नाही, कारण की याचं कारणच ते आहे की त्यांनी केलेले कष्ट आणि वेळेवर योग्य नियोजन केलेलं, जसं की औषधीचं नियोजन असेल, वॉटर सोल्युबल खतांचं नियोजन असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींमधून आज तुम्ही बघू शकता की हा प्लॉट सडमुक्त म्हणायला काही हरकत नाही. गोलू भाऊ, आपला हा प्लॉट किमान तीन महिन्याच्या पुढे गेलेला आहे, बरोबर आहे की नाही?
हा,
तर आता आपल्या महत्त्वाच्या विषयावर येऊ रामेश्वर सर आपण, की बुवा ह्या प्लॉटमध्ये ॲक्च्युली आपण आदास्का कंपनीचं वीस पन्नास सोडलेलं आहे आणि हेच नाही तर असे बहुसंख्य शेतकरी आहे ज्यांना आपण वीस पन्नास दिलं होतं बारा एकसष्टच्या इन्स्टेड, कारण त्याचं कारणच असं होतं की बारा एकसष्ट वगैरे हे खतं आपण वापरले, त्याच्यात सोडियम नायट्रेट आणि सॉल्ट जास्त, मला ते सांगायचं होतं.
बरोबर. सोडियम क्लोरेट फ्री येतं ते.
हां हां नाही बारा एकसष्ट वगैरे खतं. तर त्याच्यामुळे काय होऊ लागलं सर की बहुतांश ठिकाणी आले पिकामध्ये सड दिसू लागल्या.
हा, बरोबर आहे, बरोबर
तर इथून पुढं काय नियोजन करायचं जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये सड येणार नाही. तर मी खूप वेळ घेणार नाही शेतकरी बांधवांनो तुमचा, तर मी तीन ते चार स्टेप्समध्ये मी तुम्हाला सोप्या भाषेत आणि सरळ भाषेत सांगणार आहे की ह्या परिस्थितीमध्ये हिटमध्ये आपण काय नियोजन केलं तर आपण सड का नियंत्रणात ठेवू शकतो. शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम पहिली स्टेप तर अशी आहे जी पारंपरिक आपण करत आलेलो आहे रामेश्वर. बहुतेक शेतकऱ्यांना ज्यावेळेस दुकानावर येतात त्या शेतकऱ्यांना मी विचारतो, भाऊ तुम्ही डवरं मारलं का? पण ते म्हणते वैभव सर आता चार पाच दिवसापूर्वी डवरं मारलं, मग आता परत डवरं मारायची काय गरज? पण आता तुम्ही ह्या प्लॉटवर बघू शकता रामेश्वर, भोलू भाऊ स्वतः शेतीमध्ये काम करतात, त्यांना सुद्धा माहिती आहे मी फक्त औषधच देत नाही राहिलं त्याला, तर त्याला दरवेळेस पाऊस झाला का पहिले डवरं मारा. कारण की रामेश्वर सर आम्ही एक याच्यामध्ये ऑब्झर्व असं केलं की हा जो आपला बेड आहे हा एक प्रेशर कुकर सारखा आहे, जोपर्यंत त्याची शिट्टी होत नाही तोपर्यंत वाफ निघत नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर. हम्म, बरोबर बरोबर,
आणि चांगली खिचडी खायची असेल ती शिट्टी झालीच पाहिजे, बरोबर आहे की नाही?
झालीच पाहिजे.
तर तसा प्रकारे आपला बेड आहे.
बरोबर बरोबर.
जोपर्यंत आपण याच्यातून वाफ काढत नाही तर शेतकऱ्यांचं बहुतांश शेतकऱ्यांचं म्हणणं आहे बाबा आम्ही आता चार पाच दिवसापूर्वी केलं होतं, पण अरे बाबा पाऊस येऊन गेला ना आणि ही माती वापस हे होऊन गेली, पॅक झाली, त्याच्यामुळे आपल्याला वाफ काढणं खूप गरजेचं आहे.
पॅक झाली.
हा तर पहिला राऊंड झाला. दुसरी गोष्ट अशी आहे रामेश्वर सर की मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत तुमचं पीक हिरवगार आहे तोपर्यंत ते कुठल्याही पी रोगास बळी पडणार नाही.
हा. बरोबर.
मग त्यासाठी आम्ही सीवीड चा वापर करायला सांगतो. आता भोलू सरांनी जवळपास चौदा अठ्ठेचाळीस सोबत पण सीवीड वा वापरला. आदास्का कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस इतकं छान आहे, तुम्हाला सांगतो की हा ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सॉरी की म्हणजे मी चौदा अठ्ठेचाळीस याच्या आधी दिलं बहुतांश कंपन्यांचं, आता मी कंपन्यांचं नाव नाही घेत, पण मी शेतकरी बांधवांना एक शेतकरी म्हणून आणि मला दिसलेले रिझल्ट म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये सोडियम नायट्रेट आणि सॉल्ट फ्री असल्यामुळे इतके सुंदर रिझल्ट आम्हाला भेटले.
ॲडव्हान्स पेस्टिसाइड. बरोबर.
ह्या प्लॉटला आम्ही अडीच एक अडीच किलो चौदा अठ्ठेचाळीस सोडं सल्फरयुक्त आणि त्याच्यानंतर वापस आम्ही याच्यामध्ये सीवीड दिलं ॲग्रोस्टार कंपनीचं प्यु प्युअर केल.
अच्छा.
तर सीवीडचा वापर शेतकरी बांधवांना तुम्ही या काळात करा. तर सीवीडचा फायदा काय दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे सीवीडमुळे आपले जे बेड आहे रामेश्वर सर, तर असं दिसून दिसून आलं मागच्या वर्षी की सीवीड वापरल्यामुळे तुमचे जे बेड आहे ते थंडेगार राहतात, त्याच्यामुळे टेम्परेचर जास्त बनत नाही.
हम्म. हा. हा.
आता पहिली गोष्ट झाली आपण डवरं मारलं, दुसरी गोष्ट झाली आपण सीवीड सोडलं, याच्यामुळे काय झालं की बाबा तुमच्या बेडमध्ये जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहिलं.
हम्म. बरोबर.
पण याच्याच सोबत सीबॉन सारखा एक खूप चांगला प्रोडक्ट आहे आदास्का कंपनीचा ॲडव्हान्स पेस्टिसाइडचा.
ॲडव्हान्स.
माझ्या मते आदास्का ॲडव्हान्स एक असल्यामुळे ते आमच्या तोंडात येत आहे, पण ॲडव्हान्स पेस्टिसाइडचा सीबॉन हा प्रोडक्ट इतका छान आहे.
हम्म.
माझ्या भागामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांना ऑर्गेनिक कार्बन काय असते ही कन्सेप्टच माहिती नव्हतं, त्याच्याबद्दल तुम्ही सांगा थोडं.
बरोबर. तर हे बघा, आता सध्या शेतकऱ्यांना ह्या गोष्टीची जाणीव नाहीये, पण भविष्यामध्ये या गोष्टीची आपल्याला सर्वांना जाणीव होणार आहे. याचं कारण काय की आता सगळ्यांना माहीत होत चाललेलं आहे की जमिनीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो ऑर्गॅनिक कार्बन आहे. आपण बेड कडक झाल्यावर बऱ्याच प्रॅक्टिसेस करतो ज्या की फक्त बेड नरम करायचं काम करतात, पण ॲक्च्युली बेड नरम कसे होतात, जेव्हा ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये असतं तेव्हा आपल्या जमिनीत जीवाणूंची संख्या भरपूर असते आणि ते आपला बेड नरम करायचं काम करतात आणि ते निरंतर स्वरूपामध्ये करत राहतात.
बरोबर बरोबर.
तुम्ही बाकीच्या प्रॅक्टिसेस नरम करण्यासाठी करतात ना, त्यांनी काय होतं, तो एक दहा दिवसासाठी वीस दिवसासाठी नरम होतो पण परत कडक होऊन जातो. पण हे सिबॉन सारखं जे प्रोडक्ट तुम्ही आता सुचवलं, ह्या प्रोडक्टनुसार प्रोडक्टने काय होतं, ते अवेलेबल फॉर्ममध्ये ऑर्गॅनिक कार्बन त्याच्यात उपलब्ध आहे.
आणि रामेश्वर सर तुम्हाला सांगू इच्छितो की सीबॉनचे मला इतके सुंदर रिझल्ट आले.
हां.
मागच्या वर्षी माझ्याकडे शरद थोरात यांचा प्लॉट होता, त्याच्यानंतर महेश वसंत जाधव यांचा प्लॉट होता.
अच्छा. हां. हां.
तर त्यांचे छोटे छोटे प्लॉट होते, एक एकर सव्वा एकर असे, पण इतके सुंदर रिझल्ट आले.
बरोबर.
तर सीबॉनचं वैशिष्ट्य एक आहे शेतकरी मित्रांनो, टेक्निकली भाषेत सांगायचं म्हणलं तर सीबॉन हा तुमचा सीएन रेशो मेंटेन करतो.
हां.
आता सीएन रेशो ही कन्सेप्ट खूप टेक्निकलमध्ये गेल्यासारखं होतं.
बरोबर.
सीएन म्हणजे कार्बन आणि नायट्रोजन याचा जो रेशो आहे हे मेंटेन करतं, आणि हे मेंटेन झाल्यामुळे शेतकरी बांधवांनो तुमच्या जमिनीतला जो इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, ज्याला आपण ई सी म्हणतो, ई सी म्हणजे काय, जोपर्यंत तुमचं अर्थिंग करंट एक होत नाही तोपर्यंत तिकडं फॅन किंवा लाईट लागत नाही.
हां. बरोबर आहे. हम्म.
तशी ही जमीन आहे. ह्या पिकाच्या मुळ्यांना माहिती नाही रामेश्वर सर की आपण नायट्रोजन घेतोय, फॉस्फरस घेतोय, पोटॅश घेतोय, बरोबर की नाही?
बरोबर.
हे सगळं मिनरल्स आहे. हे जोपर्यंत काही मिनरल्सवर पॉझिटिव्ह चार्ज राहतो, काही मिनरल्सवर निगेटिव्ह चार्ज राहतो.
हां.
तर हे आर्थिंग देण्याचं काम सीबॉन करतं. आणि सगळ्यात भारी रिझल्ट म्हणजे सांगतो सर, सीबॉन सोडल्यानंतर माती वारुळ वारुळाच्या मातीसारखी होती आपली जमिनीची माती.
हां. येस येस, बरोबर बोलताय.
आणि आणि तिसरी गोष्ट, आता ह्या पित्तरपाट्याच्या महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबर हिटमध्ये का सोडायचं आहे, हे तर झालं टेक्निकल, पण हे का सोडायचं याचं कारण असं आहे रामेश्वर सर की जमिनीमध्ये माती भुसभुशीत झाली किंवा वाळू सार आपलं वारुळासारखी नरम झाल्यामुळे ना जमिनीतली वाफ निघायला आपल्याला जागा भेटतीये, बरोबर आहे की नाही?
हां. हां. बरोबर बरोबर.
तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या टप्प्यात तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनचा वापर आले पिकाला करू शकता. आणि रामेश्वर सरांनी सांगितलं आणि माझ्याकडून पण मला जे काही अनुभव आले मी ते सांगण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
त्यानंतर शेतकरी बांधवांनो काय होत आहे माहिती का, रासायनिक खतांचा वारे वापर केल्यामुळे आपली जमीन काय म्हणता येईल त्याला क्षारयुक्त होती किंवा आपल्या जमिनीमध्ये सॉल्ट वाढत आहे आणि हे सॉल्ट सडीचं मुख्य कारण आहे सर.
हम्म. येस. बरोबर. हम्म.
तर मग आता याच्यात काय करायचं आहे आपल्याला की एक खूप छान प्रोडक्ट आहे पूर्वा कंपनीचा जो लार्ज नावाने येतो आणि त्याच्यासोबत एन पी केचे जीवाणू आपल्याला घ्यायचे आहे.
हम्म.
तर आता हे एन पी केचे लिक्विड कॉन्सोर्शिया तुम्ही इफकोचा घ्या किंवा तमाम कंपन्यांचा आज मार्केटमध्ये आहे, पण शासकीय कंपनीचं घेतलं तर स्वस्तात बी जातं आणि रिझल्ट पण चांगले येते.
हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यापेक्षा इफकोचं तुम्ही लिक्विड कॉन्सोर्शिया घ्या. आता काही शेतकरी म्हणून का बाबा आम्ही सोडलेलं आहे, पण ह्या ऑक्टोबर हिटमध्ये सर जर तुम्ही एन पी के कॉन्सोर्शिया जर घेतलं लिक्विड कॉन्सोर्शिया तर तुम्हाला सांगतो लार्ज हा प्रोडक्ट सूक्ष्म अन्नद्रव्यांचं खाद्य म्हणून काम करतो.
हम्म. हा. हम्म.
त्याच्यासोबत जर तुम्ही दोन दिवस भिजू घातलं लिक्विड कॉन्सोर्शिया तर इतके सुंदर रिझल्ट दिसतात.
हम्म.
त्याचं कारण असं की तुम्ही जमिनीत रासायनिक खतं टाकले, वॉटर सोल्युबल सोडले, पण त्याचं फिक्सेशनचं काय?
हम्म.
आता फिक्स फिक्सेशन म्हणजे काय की बुवा आपण सो सॉल्टयुक्त झाली किंवा क्षारयुक्त झाल्यामुळे जमीन काय करते, नत्र स्फुरद पालाशचा अपटेक थांबून गेलेला आहे.
हां. हम्म.
तर त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी त्याचं फिक्सेशन करण्यासाठी नत्र विरघळणारी बॅक्टेरिया असेल, स्फुरद विरघळणारी बॅक्टेरिया असेल, ते सोडायचं आहे.
बरोबर.
ते मार्केटमध्ये बहुतांश कंपनीचे आता तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता.
हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, शेवटी शेवटी मी तुम्हाला एकच सांगेन, ह्या व्हिडिओचा मी शेवट करतोय.
हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी ह्या ज्या काही चार स्टेप्समध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला नियोजन काय करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, ह्या दिवसामध्ये जर पाऊस झाला तर पहिले डवरं मारून घेणे, म्हणजे आपल्या बेडची शिट्टी होऊन जाईल.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन सोडायचं आहे.
हां.
तर माझ्या मते भारतामध्ये सगळ्यात पहिली कंपनी असेल आदा ॲडव्हान्स पेस्टिसाईड की ज्यांनी सीबॉन सारखा प्रोडक्ट आणलेला आहे. माझ्या मते ॲग्रोस्टारचा पण येतो, पण सीबॉन घ्या, ज्यांनी स्वतः स- सर्वप्रथम भारतात आणलेलं आहे, म्हणजे त्यांच्याकडे स्पेशल एक टेक्नॉलॉजी असेल म्हणूनच त्यांनी आणलेलं आहे. तर अ, तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सिबॉन वापरू शकता. सिबॉनमुळे तुमची अ, बेडची जी माती ती वारुळाच्या मातीसारखी होईल आणि तिला एक जागा भेटन.
बरोबर.
सीवीडचा वापर करा. सीवीडमुळे ऑक्झिन्स, कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स भेटतात पिकाला, पीक हिरवगार होतं, रोगमुक्त राहतं.
हम्म.
आणि चौथी गोष्ट म्हणजे रामेश्वर सर की लिक्विड कन्सोर्शिया आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं खाद्य असणारे जे प्रोडक्ट आहे, अशा गोष्टी वापरल्या तर निश्चित ह्या महिन्यामध्ये तुमचं पीक सुदृढ राहील आणि सडमुक्त राहील असं मला वाटतं.
हम्म. हा.
तर ह्या व्हिडिओमध्ये रामेश्वर सर आपण अं, शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना सड लागलेली नाही किंवा सड लागलेली पण आता आपण काय नियोजन करायचं, काय काय होतंय सर माहिती का, सड लागली ना तर मी सडीचेच औषधं सोडीन, मी न्यूट्रिशन देणार नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर.
आता मला सांगा, आपण अं, दुखणं आल्यावर काय गोळ्याच खातो का?
नाही नाही, जेवण पण हा, बरोबर.
आपण अन्न पण घेतो ना. आणि हे खादाड पीक आहे सर, तर याला लागणारच आहे.
हा. येस.
त्याच्यामुळे याला तुम्हाला गोळ्या पण द्यायच्या आहे आणि अं, खायला पण द्यायचं आहे.
हम्म. आणि खायला पण द्यायचं.
तर शेतकरी बांधवांनी इथंच थांबतो. माहिती आवडली असेल तर निश्चित या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला शेअर करा. धन्यवाद.